राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव नांदेड जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 3 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती मुखेड या ठिकाणी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 4200, सर्वसंतर आहे 4250, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती नांदेड आवक 6 क्विंटल, कमीत कमी 4050, सर्वसंतर आहे 4050, जास्तीत जास्त 4050 रुपये क्विंटल. बाजार समिती भोकर आवक 6 क्विंटल, कमीत कमी 3940, सर्वसंतर आहे 3940 रुपये क्विंटल. बाजार समिती लोहा या ठिकाणी आवक 19 क्विंटल, कमीत कमी 3900, सर्वसंतर आहे 4281, जास्तीत जास्त 4350 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी नांदेड जिल्ह्यात.